चंदगड विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिक उद्धव ठाकरे यांच्या भेटीला. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका केवळ चार महिन्यांवर येऊन ठेपल्या असताना चंदगड आजरा गडहिंग्लज विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडे जाणार की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे जाणार यावर आत्तापासूनच चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान चंदगड विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी व शिवसैनिकांनी नुकताच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि शिवसेना नेते राज्यसभा सदस्य संजय राऊत यांची भेट घेतली. यावेळी चंदगड विधानसभा मतदारसंघ उद्धव ठाकरे यांच्या गटाकडेच राहावी याबाबत चर्चा करण्यात आली.
चंदगडचे विद्यमान आमदार राजेश पाटील हे सध्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्याकडे आहेत, तर मागील विधानसभेत अपक्ष म्हणून निवडणूक लढवलेले देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय शिवाजी पाटील हे देखील निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. अशा परिस्थितीमध्ये महायुती कुणाला उमेदवारी देणार आणि महाविकास आघाडीमध्ये चंदगड मतदारसंघ कुणाच्या वाट्याला जाणार यावरही बरीच गणिते अवलंबून आहेत. एकीकडे असता असताना मग दुसरीकडे मात्र बेळगाव कर्नाटक महाराष्ट्र सीमेवरील शिनोळी गावचे युवा उद्योजक व निष्ठावंत उपजिल्हा प्रमुख म्हणून काम करत असलेले प्रभाकर खांडेकर यांनी उद्धव ठाकरे गटातून चंदगड मतदारसंघातून उमेदवारीसाठी जोरदार लॉबिंग सुरू केली आहे. खांडेकर यांनी उमेदवारी मागताना उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्याशी प्राथमिक चर्चा केली आहे. त्यामुळे ही जागा उबाठा पक्षाला मिळाली तर चंदगड विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिक व बेळगाव सीमाभागातील मराठी बांधवांमध्ये चैतन्याचं वातावरण निर्माण होईल. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.